गिरीश महाजनांना मी स्वतः सांगितलं की सांगलीला कोणी पोहोचू शकत नाहीये, आमचे हेलिकॉप्टर उतरत नाहीये, मग तुम्ही जा. आणि म्हणून ते तिथनं निघाले, बोटीत बसले. बोटीत बसल्यानंतर जे सोडायला आले होते कोल्हापूर, त्यांना हात दाखवला, त्याचे फोटो काढले आणि ते सेल्फी म्हणून सगळ्यांनी चालवलं. ठीक आहे, ते दाखवावं की न दाखवावं वेगळी गोष्ट. तिथे आल्यानंतर पूर्णपणे लोकांमध्ये सांगलवाडीला अक्षरशः जिथे कोणी जाऊ शकत नव्हते, एस पी आणि ते कशा परिस्थितीत गेले ते आपण बघितलं. कालपासनं तिथल्या लोकांना ते गेल्यामुळे दिलासा मिळाला की कोणीतरी आपल्याकडे आलेला आहे. पूर्ण वेळ ते त्या ठिकाणी आहेत किंवा दादा असतील, आता बापू या ठिकाणी पोचलेले आहेत. मंत्री, मला असं वाटतं की सगळे मंत्री हे शेवटी लोकांना मंत्री दिसले तर दिलासा वाटतो आणि म्हणून हे मंत्री या ठिकाणी आहेत. पण त्याच्यामध्ये असं उदाहरणादाखल आता मी गेलो होतो तर मला हे विचारण्यात आलं की तुम्ही बोटीत बसून तिकडे चढणार का, तर मी नाही गेलो. याचं कारण काय आहे की त्याच्याकरता एक बोट माझ्याकरता अडवायची, मी मुख्यमंत्री असल्यामुळे माझ्या सुरक्षेकरता दोन बोट अजून माझ्या बाजूला ठेवायच्या, म्हणून मी सांगितलं त्याची आवश्यकता नाही. माझं काम काय आहे की इथली परिस्थिती पाहणं, तिथे बैठक घेऊन त्यांना काय लागणार आहे ते समजून घेणं, आपण जे जी आर काढणार आहे ते समजून सांगणं आणि पूर्ण आढावा घेणं, ते काम मी केलं आहे. मला असं वाटतं की तसं प्रोटोकॉल निश्चितपणे प्रत्येकाने मदत कार्यावर इफेक्ट होणार नाही, आपण मदत कार्यात मदत कशी करू शकू एवढाच विचार केला पाहिजे, इफेक्ट होईल असं कोणी करू नये. मला असं वाटतं की ही आपात परिस्थिती आहे, या परिस्थितीचं राजकारण कोणी करू नये. असं आहे की विरोधी पक्षाचं काम असतं की काही कमतरता असेल तर ती कमतरता दाखवून द्यायची, ती जरूर त्यांनी दाखवून द्यावी, आम्ही ती सुधारण्याचा प्रयत्न करू. पण ही परिस्थिती काही राजकारण करण्याची नाही आहे. राजकारण करण्याकरता अनेक परिस्थिती मिळतील आणि लोकांना अशा परिस्थितीत राजकारण आवडत नाही. मला याच्यात काही फार जास्त बोलायचं नाही, पण जी काही स्टेटमेंट्स येत आहेत किंवा जे काही ग्राउंडवर आम्हाला थोडंसं राजकारण पाहायला मिळत आहे, तर मला असं वाटतं की एकदा लोकांचं रिलीफ आणि रिहॅबिलिटेशन झालं की राजकारण करायला आपल्याला पुष्कळ जागा आहे. अर्थात त्यांनी त्यांचा निर्णय घ्यायचा, पण माझं आव्हान असं आहे की आता सगळ्यांनी एकत्रितपणे लोकांना कशी मदत करता येईल याचा प्रयत्न केला पाहिजे.